नमस्कार, सप्रेम जय भीम. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, तुमचे आमचे प्राणपिता, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे की तमाम बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे संस्थापकीय अध्यक्ष बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष दिवंगत सूर्यपुत्र यशवंतराव भीमराव आंबेडकर व भैया साहेबांनंतर ज्या मातेनं या भारतीय बौद्ध महासभेची धुरा आपल्या खांद्यावर जवळजवळ 45 वर्षे घेऊन जवळजवळ 26 ते 27 राज्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचा प्रसार आणि प्रसार केला, अशा आमच्या महाउपासिका करुणेच्या महासागर मीराताई आंबेडकर आणि या संस्थेचे trustee chairman Harish Rawalia sir आणि या संस्थेचे रिपोर्टिंग ट्रस्टी सुभाष जंजाळ सर आणि या संस्थेचे सर्वेसर्वा राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर आणि या संस्थेला वेळोवेळी राजकीय क्षेत्रात मार्गदर्शन करणारे तुमचे आमचे मार्गदर्शक श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर आणि या संस्थेमध्ये आणखी राजकीय क्षेत्रात काम करणारे आमचे आनंदराज आंबेडकर साहेब, या आंबेडकर घराण्याला व त्यांच्या अश्वगतीने चाललेल्या धम्म कार्यास सर्वप्रथम पंचांग प्रणाम. आणि आज आपण आपल्या पत्रकार बंधूंच्या सानिध्यामध्ये जो गेल्या 45 वर्षापासून बोधगया येथील महाबोधी महाविहार या महाविहाराचा प्रश्न गेल्या 40 ते 45 वर्षापासून प्रलंबित आहे. त्याही अगोदर, स्वातंत्र्या अगोदर धम्मपाल अनगारिक जे श्रीलंकेचे धम्मगुरू होते, त्यांनी सुद्धा या महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी प्रचंड असं आंदोलन केलं. त्यानंतर आपले नागपूर स्थित असलेले भंते आर्य नागार्जुन स्वराई सुसई यांनी सुद्धा श्रामणेर बौद्ध भिक्षूंच्या माध्यमातून जवळजवळ 18 टप्पे या महाबोधी विहार मुक्तीसाठी आंदोलन केले. आणि त्याचाच एक भाग म्हणून आताच्या परिस्थितीमध्ये गेल्या 15 ते 20 दिवसापासून या महाबोधी महाविहाराच्या आवारामध्ये आपल्या भारतातील बौद्ध भिक्षू किंबहुना जगातील सर्व बौद्ध राष्ट्रांच्या आणि बौद्ध राष्ट्रांच्या व्यतिरिक्त सुद्धा या महाविहाराच्या मुक्तीसाठी समर्थन मिळत आहे. अशा या बौद्ध भिक्खूंना आणि आंबेडकर घराण्याला त्रिवार वंदन. आणि आपण शासनाकडे मागणी करत आहोत की जे धार्मिक स्थळं इतर समाजाचे आहेत, इतर धर्माचे आहेत, ते ज्या त्या धर्माच्या पुजाऱ्यांकडं किंवा मौलांकडं किंवा ख्रिश्चन पादरींकडे किंवा पाळकांकडे आहेत, पण बौद्धांचंच एक असं विहार आहे की ते स्वातंत्र्यापूर्वीपासून जे की सम्राट अशोकाने याची निर्मिती केली आणि बौद्धकालीन असताना, बौद्धांचं राज्य असताना हे बौद्धांच्या ताब्यात होतं. परंतु कालांतरानं बऱ्याचशा घडामोडी होत गेल्या आणि त्या घडामोडीच्या अनुषंगानं आजच्या परिस्थितीमध्ये हे सनातनवाद्यांच्या म्हणजे ब्राह्मणवाद्यांच्या हातामध्ये हे बुद्धविहार आज अडकलेलं आहे. त्यामुळं ह्या विहाराचा होता होईल असा म्हणजे विकास झालेला नाहीये. कारण का की बौद्धांचे जे विनय आहेत त्या विनयाप्रमाणे बरेचसे काही नियम बौद्ध इतरांना माहीत नाहीये. म्हणून भगवान बुद्धाच्या विनयाप्रमाणे या विहाराचा विकास जर करायचा असेल तर हे महाविहार बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे, जेणेकरून बौद्धांच्या विनयाप्रमाणे तिथं कार्य करता येईल. आजही तुम्ही बघा, बोधगयाला जर तुम्ही गेला असाल तर तिथं मुचलिंद सागर आहे. तो सागर केवळ यांनी केशवपन, केश मुंडन आणि तिथं पूजापाठ करून नैवेद्य अर्पण करण्याचं काम चाललेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी थांबवण्यासाठी किंबहुना की बाबासाहेबांनी सांगितलं प्रतिज्ञेमध्ये 22व्या की भगवान बुद्ध काही रामाचे अवतार नाहीयेत, नववा अवतार दाखवले, पण अशी काही गोष्ट नाहीये. परंतु तरी हिंदू धर्म केवळ आपल्या फायद्यासाठी बौद्धांचा हे स्थळ नववा अवतार म्हणून तरी ते आपलं स्वतःच मानतात, पण ही चूक आहे. म्हणून त्या मुक्तीसाठी आपण सर्वांनी पत्रकार बंधूंना विनंती आहे की त्यांनी या मुक्ती लढ्यामध्ये कुठलाही पक्षपात न करता आपण मुक्तीसाठी लढा दिला पाहिजे, आपले प्रश्न मांडले पाहिजे. तुमच्या माध्यमातून हे प्रश्न मांडले जातील, कारण की सगळ्यात प्रबळ असं माध्यम म्हणजे तुमचंच आहे. दुसरी गोष्ट, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की ह्या बौद्धांच्या लढ्यामध्ये केवळ एकटे बौद्धच लढत आहे, इतर राजकीय पक्ष एकदम गप्प आहे. तुम्ही सुद्धा ती बाईक ऐकली असेल. तर माझं हे म्हणणं आहे की इतरही राजकीय पक्षांनी आंबेडकरवादी चळवळीला मानणारा, आंबेडकर विचारांना मानणाऱ्या सर्व राजकीय पक्षांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी सुद्धा या महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आणि या चळवळीमध्ये भाग घेऊन भारत सरकारला विनंती करून आपण हे धम्माचं स्थळ बौद्धांच्या ताब्यात द्यावं यासाठी प्रयत्न करावेत. आजच्या घडीला एकमेव पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने या महाबोधिविहाराला पाठिंबा आहे, परंतु इतर पक्षांचा तो मिळाला पाहिजे. म्हणून आज आपण जिल्हा कार्यालय बहुजन वंचित आघाडी, योगेश भाऊ बन, पंकज भाऊ बनसोडे आणि प्रभाकरजी बकले यांच्या माध्यमातून वरिष्ठांच्या आणि आमच्या डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांच्या आदेशानुसार आपण या ठिकाणी संयुक्तरित्या आजच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर एक दिवसाचं प्रचंड असं धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी धरणार आहोत, जे करून की शासनाला याची जाग आली पाहिजे की बौद्धांनी जी प्रगती केली ती वाखणण्यासारखी आहे. म्हणून जर शिस्तीचं पालन करायचं असेल आणि त्यांनाही न्याय द्यायचा असेल तर बौद्धांचं हे बुद्धविहार हे केवळ बौद्धांच्या स्वाधीन करून, भलेही त्याच्यावर बऱ्याचशा ट्रस्टी आहेत मंदिराच्या, त्याच्यावर शासनाचं नियंत्रण आहे, शासनाचं नियंत्रण नक्कीच असू द्या, पण जे काही सर्वाधिकार आहे त्याच्या विकासाचे, त्याच्या निधीचे, जो प्रचंड प्रमाणात स्रोत विकासासाठी जो निधी येतोय तो केवळ बौद्धांच्या हातात नाही तर तो इतरांच्या हातात जातोय. जरी गेला हरकत, पण त्याची विल्हेवाट अत्यंत सुस्थितीत लागली पाहिजे. म्हणून याकरता ही संयुक्त परिषद आपण या ठिकाणी घेऊन सर्व औरंगाबाद शहरातील, जिल्ह्यातील, किंबहुना महाराष्ट्रातील, भारतातील जनतेला आवाहन करतो आहोत की आपण हे जे प्रखर चाललेलं आंदोलन आहे हे बऱ्याच दिवस चालणार आहे. कारण की भीमराव साहेबांनी सांगितलंय की बा इथं थांबायची आता काही शक्यता दिसत नाही. जोपर्यंत महाबोधी महाविहार मुक्त होत नाही तोपर्यंत संबंध बौद्धांनी, बौद्धेतरांनी सुद्धा न्याय देण्यासाठी एका न्यायाच्या भूमिकेतून बघून हे महाबोधी महाविहार अत्यंत प्रखर असा लढा देऊन शांततेच्या मार्गाने आजची धरणे जे आहेत ते अत्यंत शांततेच्याच मार्गाने आहे. विभागीय आयुक्त कार्यालयासमोर त्रिशरण पंचशील, बुद्धपूजा, भीमस्मरण, भीमस्मृती आणि शेवटी संध्याकाळी समारोपाच्या टायमाला शरणतय घेऊन हा कार्यक्रम समापन होईल, एवढी आपण सर्वांनी नोंद घ्यावी. जय भीम, जय भारत, जय बुद्ध, जय संविधान.
त्यांच्या ताब्यात द्यावं म्हणजे कोणाच्या ताब्यात द्यावं? बाळासाहेब आंबेडकरांच्या ताब्यात द्यावं का?
हा
काय नेमकं काय?
नाही, तसं काही नाहीये. बौद्धांच्या ताब्यात द्या, कुणी असू दे,
हा प्रश्न येणार नाही ना, कोणाच्या ताब्यात?
बौद्ध भिक्खू घ्या किंवा जे ज्येष्ठ असतील उपासक त्यांच्या कमिटी बनवा, जेणेकरून फक्त प्रश्न असा आहे कोणाच्या ताब्यात द्या हा महत्वाचा प्रश्न नाहीये. प्रश्न हा आहे की ते बौद्धांच्या ताब्यात असावं,
म्हणजे कोणते बौद्ध असतात
भारतीय बौद्ध असावेत.
हा एक प्रश्न आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी इकडचे उत्तर प्रदेशातले किंवा बिहारचे बौद्ध काय नेमकं म्हणजे
पण एक हा बौद्ध बरोबर आहे, सरांनी ससो खंडाळकरांनी प्रश्न विचारला, फार अगदी मार्मिक आहे.
उद्या रामदास आठवले माझ्या ताब्यात आहे.
नाही नाही नाही, ते कुणाही जे बाबासाहेबांच्या विचाराची सरलगित आहे, बाबासाहेबांची विचारधारा मानतात, आजच्या परिस्थितीला आपल्या बौद्ध भिक्खूमध्ये सुद्धा बरीचशी घालमिसळ झालेली आहे आणि बौद्ध तत्वज्ञानाला मूठमाती देण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणून असे बौद्ध निवडा की जेणेकरून ते विनयशील असतील. नाही तर काही काही आता आपलं बघतो आपण सनातनवादाचे बौद्ध भिक्षू आहेत, काही काही पुढारी तुम्ही आता काही सांगण्याची गरज नाही आजची परिस्थिती कशी आहे. बऱ्याचशा आमिषाला बळी पडून आंबेडकर चळवळीची वाट लावण्याच्या मार्गावर आहे. जसं थोडक्यात एक उदाहरण देतो, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची किती धूळधाण केली, भारतीय बौद्ध महासभेची धूळधाण करण्यासाठी किती जण टपलेले आहेत. त्यानंतर पीपल्स इम्प्रुव्हमेंट जे की गायकवाड जे होते त्या गायकवाडने वाट लावण्याचा प्रयत्न केला, ते बी प्रश्न आहे. ह्या सर्व आंबेडकर भवनचे प्रश्न म्हणजे जे तुमच्या कसोटीला उतरतील आणि जनतेच्या कसोटीला उतरतील, जेणेकरून की जनतेला वाटलं पाहिजे की खरे मार्गदाता कोण आहे आणि त्या मार्गदात्याच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे, हे माझं मत आहे.
त्या 3 तारखेला जे भिक्खू महासंघाचं आंदोलन झालं होतं त्यात तुम्ही सहभागी नव्हता का?
होतो.
त्याच्याने तुम्ही सहभागी आले नाही का? पुन्हा एक आंदोलन पुन्हा आंदोलन करताय वेगळं,
होतो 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 होतो, पण आपण भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून करतोय आपण आणि वंचित बहुजन आघाडी त्यांच्याशी सहमत आहे आम्ही.
असं वाटत नाही का गट जास्त निर्माण होत आहे?
जोपर्यंत बोधगया मुक्त होत नाही तोपर्यंत आंदोलन, बोधगया मुक्त होत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहील.
एकत्र येण्याच्या वेळेस आपण गट आता निर्माण करतो असं वाटत नाही का?
हो हो, नाही, तसं काही नाही, तसं काही नाही. आता कसं आहे, विविध संघटना, विविध पक्ष, विचारधारा आता प्रत्येक पक्षामध्ये तसे आंबेडकर चळवळीत आहे, म्हणून त्यांना पाठिंबा नाही असा काही भाग नाही, त्यांनाही पाठिंबा, आम्ही त्यांच्या कार्यक्रमात सामील होतो, तसं काही नाही.
मग हिंदू धर्माचं मंदिर त्यांच्या ताब्यात आहे, मुस्लिम धर्माचं त्यांच्या ताब्यात आहे, ख्रिश्चन धर्माचं त्यांच्या ताब्यात आहे. मग बौद्ध धर्माचं मंदिर त्याचे पुजारी बौद्ध का नको, ही आमची मागणी आहे. आणि बौद्धाची विरासत बौद्धाच्याच ताब्यात असावी आणि मिळावी आणि ती द्यावी, ही मागणी आहे. आणि सर्व सत्यवादी बौद्ध आणि जो बौद्धाचा धर्म जगात 2500 वर्षापूर्वी आहे तो आणि सत्यावर आधारित आहे, खोटं नाटक काही नाही. आणि हिंदूंनी ती विरासत त्यांच्या ताब्यात घेतली तर ती आम्हाला आमची विरासत मिळावी. आणि ते बौद्ध गुरु आमचे धम्मगुरु भंतेजी ते बघतील आणि बौद्ध धर्माचे अभ्यासक, गाड्या अभ्यासक त्याचं नियोजन कमिट्या बघतील. आणि बौद्धाच्या धर्माचं आचरण कोणाला माहिती आहे, जे बुद्ध तत्वज्ञान जाणतात, त्याचा अभ्यास करतात, आचरण करतात, नियम जाणतात, त्यांनाच माहित आहे. आणि तो धम्म भिक्षू संघ त्याचं आचरण करतात ते पुजारी असावं. कारण इतर धर्माचे आता ब्राह्मण तर त्यांच्या धर्माचे तेच करू शकतात ना, म्हणून ही मागणी त्याच्यासाठी आहे. तर ती हिंदूची आणि बुद्धाची धरोधर बुद्धाच्या ताब्यात द्यावं त्यांनी. आणि सर्वांनी या आंदोलनात सहभागी व्हावं, कारण की एकट्या हा म्हणजे असं पक्ष वेगवेगळे, कार्यकर्ते ती वेगळी, पण सर्व धर्म समभाव मानणारा हा फक्त बुद्ध धर्मच आहे जगात.
उद्या दिनांक 12 मार्च 2025 रोजी विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमरावजी आंबेडकर यांच्या नेतृत्वात बोधगया महाविहार या मुक्तीसाठी आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबा आहे आणि हे राज्यव्यापी आंदोलन असणार आहे. या आंदोलनासाठी प्रमुख मागण्या 1949चा कायदा रद्द करणे, बोधगया महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देणे आणि त्यासाठी येणारा जो शासकीय निधी आहे तो त्याचा वापर योग्य पद्धतीने व्हावा आणि भरघोस निधी मिळावा, या तीन प्रमुख मागण्यांसाठी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून राज्यव्यापी आंदोलन होत आहे. सर्व आंबेडकरवादी अनुयायांना विनंती करण्यात येते की त्यांनी उद्या हजारोंच्या संख्येने या आंदोलनासाठी सहभागी व्हावे. हे आंदोलन उद्या दुपारी 12 वाजता विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद. मी योगेश गुलाबराव बन, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष, औरंगाबाद पश्चिम.